Hi guys, welcome to my channel. तर आम्ही आलो पाचगणीमधल्या टेबल लँड वरती. पाचगणीचं पाचगणी नाव कसं पडलं? तर पाचगणीच्या सभोवतालच्या भागात पाच ज्वालामुखी पठार आहेत, म्हणून याचं नाव पाचगणी असं पडलं. टेबल लँड आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचं मोठं पठार आहे. टेबल लँड वरती जाण्यासाठी आपल्याला तिथं घोडा आहे, घोडा गाडी आहे किंवा आपण चालतही जाऊ शकतो. 9 किलोमीटरचा प्रवास आपण घोड्यावर बसून करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला ते पाच पॉइंट दाखवतात. पाचगणीमध्ये पाच पांडव आले होते. टेबल लँड वरती त्या पाच पांडवांचे पायाचे ठसे आजही आपल्याला पाहायला मिळतात. पाच पांडव आले होते तेव्हा ते कुठे राहिले होते ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. टेबल लँड वरती भरपूर बॉलिवूड मूवीचं शूट झालेलं आहे. टेबल लँडवर शूटिंग पॉइंट पण आहे. तिथे तलवारबाजी, bomb blast, car accident, horse ride यांचं शूटिंग पॉइंट वरती केलं जातं. टेबल लँडची उंची 1387 मीटर असून त्याच्या सपाट माध्यमाचे क्षेत्र सुमारे 40 हेक्टर आहे. आशियातील हे सर्वात मोठे टेबल लँड आहे. इथे पर्यटक सूर्योदय, सूर्यास्त पाहण्यासाठी येत असतात. तुम्ही सुंदर अशा पाचगणीमध्ये आलात तर नक्की टेबल लँडला व्हिजिट करा.
पहिला तुम्ही पुष्पा अल्लू अर्जुन बघा, त्याच्या लग्नाच्या रात्री मुलासोबत दारू प्यायला बसतो. दोघांमध्ये भांडणं होतं, हातामध्ये गोळी मारतो, तेव्हा ठप्पा उठवतो, म्हणतो हा माझा ब्रँड आहे. ते इथलं शूट दिसतंय, गाव दिसतंय, गावाचं नाव आहे दांडेघर. तुम्ही पिक्चर पाहिला राजा हिंदुस्थानी, आणि आपलं दाखवलं होतं आमिर खान करिश्मा कपूरला त्याला घेऊन ह्याला जातो, त्याच्या त्याच्या गाव घेऊन जातो पालनखेत गाव. त्या संपूर्ण गाव गावामध्ये शूट आहे, त्यामुळे याला फिल्मी नाव देण्यात आले पालनखेत गाव. तर तुम्ही ओरिजिनल पालनखेत म्हणला तर नेक्स्ट तुम्ही गाव. त्यामध्ये आपलं दाखवलं गेलं चाचाचं घर. लास्ट तुम्हाला बंगला दिसते ग्रीन टॉप, त्यापर्यंत त्यामुळे चाचाचं घर दाखवले. हां, आणि आमिर खान बघा छोट्या मुलाला घेऊन जंगलामध्ये पळत असलो आणि बघताय ह्या जंगलामध्ये संपूर्ण शूट आहे. याला ग्रीन व्हॅली म्हणून ओळखलं जातं. वर्षाचे तुम्ही 12 महिने कधी जरी आला तुम्हाला ग्रीनरी अशीच कायम पाहायला. तेव्हा आपले महाराज हा गड जिंकण्यासाठी चालले होते. त्यांच्या भेटीसाठी अफजल खान प्रतापगडावरती वरती आला. त्यांनी हा गड सोडून त्यांना त्यांच्या भेटीसाठी प्रतापगडावरती गेले. त्यांच्या पोटामध्ये वाघनखं टाकून बघा अफजल खानाचा वध केला त्यांनी. नंतर त्यांना अटक झाली. हा गड अर्धवट अर्धवट झाला. इतिहासामध्ये कुठेही नोंद नाही. तुम्ही हा पिक्चर पाहिला तारे जमी पर? त्यामध्ये आपल्याला बघा ईशानचा बघा बोर्ड स्कूल दाखवलं जातं. खाली समोर असं झाडासमोर ग्रीन टाईप छत्री आकारासारखा ते स्कूल आहे. ते पाचगणीचं टॉपचं आणि वर्ल्डचं 7 नंबरचं स्कूल आहे. गाणं ऐकले बम बम बोले मस्ती डोले, तिकडे आमिर खानचं हॉस्टेल दाखवलं होतं. संपूर्ण त्या स्कूलमधलं शूट. ही झाडं बघता अशी लाईनिंग लागलेत बघा, ही सिल्वर ओकची झाडं आहेत. तुम्ही मनाली किंवा शिमलाला कधी गेला असाल तिकडे तुम्हाला जास्त प्रमाणात झाडंही पाहायला मिळतात. ही झाडं 18 ते 20 तास ऑक्सिजन सोडतात, त्यामुळे इथले वेदर जे आहे ते थंड आहे. समोर तुम्हाला दिसत घोडे, बरोबर? नाही, टायगर केव आहे, टायगर टायगर राहायचे, त्यामुळे उतरला त्यांचं नाव दिलंय.
माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.